नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखी घरच्या घरी मस्त चविष्ट pavbhaji. त्यासाठी लागणारे साहित्य: पाव घेतलेले आहेत, टोमॅटो, शिमला मिरची, बटाटे, कोथिंबीर, गाजर, वाटाणे व कोबी. घेतलेलं साहित्य अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. त्या कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे, तर पाणी गरम झालेलं आहे. आता कुकरमध्ये आता भाज्या टाकून घेऊया. त्या कुकरच्या दोन शिट्ट्या होईपर्यंत भाज्या शिजवून घेऊया. पर्यंत कांदा कट करून घेऊया. अशा प्रकारे कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर खाली घेऊन काढलेला आहे. तर आपली भाजी अशा प्रकारे शिजून झालेली आहे. आता आपण भाजी बारीक करून घेऊ होते. सानू दीदी pavbhajiची वाट बघत आहे. चल ये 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 ये. अशा प्रकारे आपली भाजी आता एकदम मिक्स करून बारीक करून झालेली आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्या कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकून घेऊया. कढई गरम झालेली आहे, आता तेल टाकून घेऊया. तेल टाकून घेतलेलं आहे. आता थोडे आले व लसूण घेतलेलं आहे. आता आले लसूण बारीक करून घेऊया. आता अद्रक लसूण तेलामध्ये टाकलेला आहे. आता कट केलेला कांदा, टोमॅटो तेलामध्ये भाजून घेऊया. थोडे हळद टाकून घेऊया, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, pavbhaji मसाला टाकून घेऊया. मिक्स करून घेत आहोत. आता कोथिंबीर टाकून घेत आहोत. आता आपण बघू शकता चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे. आता आपण मिक्स केलेल्या भाज्या त्यामध्ये टाकून घेऊयात कढईमध्ये. आता आपण गॅस फुल केलेला आहे. आपली भाजी आता अशी शिजत आहे. आता आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण वरती अशी कोथिंबीर टाकून घेऊया.
आता आपण तव्यावर बटर टाकलेलं आहे. आता अशा प्रकारे पाव भाजून घेऊया. अशा प्रकारे आपली pavbhaji तयार झालेली आहे. सानू दीदी pavbhaji टेस्ट करून बघत आहे.